सोलापूर विधानसभा निवडणूक बी आर एस पार्टी लढविणार. महाराष्ट्र समन्वयक श्री शंकरअण्णा धोंडगे. सोलापूर बी आर एस पार्टीचे महाराष्ट्र समन्वयक माननीय श्री शंकरअण्णा धोंडगे यांनी आज सकाळी सोलापूर बी आर एस पार्टीचे शहर अध्यक्ष श्री दशरथ गोप व ज्येष्ठ नेते श्री नागेश अण्णा वल्याळ यांची वल्याळ निवासस्थानी भेट घेतली. या भेटीत त्यांनी महाराष्ट्रात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसंदर्भात बी आर एस पार्टीचे सर्वेसर्वा श्री के सी आर यांच्याशी चर्चा झाल्याचे विशद करून के सी आर साहेबांनी महाराष्ट्रात बी आर एस पार्टी विधानसभा निवडणूक लढविण्यास अनुकूलता दर्शवल्याचे स्पष्ट केले आहे. त्यास अनुसरून सोलापूर विधानसभेची निवडणूक तयारी करण्याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी शहर अध्यक्ष श्री दशरथ गोप, श्री नागेश अण्णा वल्याळ, सुकुमार सिद्धम, संदीप वल्याळ आदी मान्यवर उपस्थित होते.